रामकृष्ण हरी मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. तर मी आज अ, अशा व्यक्तीला भेटायला जाणार आहे की ज्या व्यक्तीनं अतिशय लहानपणात आपलं म्हणजे ग जे स्वर असतात कंठामध्ये ते सर्व जगभर पसरवलेले आहेत. त्या व्यक्तीला, जी व्यक्ती म्हणजे अध्यात्मात काय आध्यात्मिक उंच भरारी घेतली आहे, अकोले तालुक्यात अ, एक ख्यातनाम गायक म्हणून ते प्रसिद्ध आहे महाराष्ट्रात, असे हबप म्हणजे गोरख महाराज सगभोर वाकी या ठिकाणी जाणार आहे मी.
उंच बरोबर अकोला तालुक्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्र.
तर माझ्यासोबत माझे मित्र हरिभक्त गोविंद महाराज घोरपडे हे पण आहेत. तर चला तर मित्रांनो, आता आपण जाऊया. अ, गोरख महाराज यांची थोडक्यात जीवन प्रवास, जीवन संघर्ष कसा प्रकारे त्यांनी आपला प्रवास त्या मा म्हणजे यशस्वी होण्याकडे वळवला, त्याची थोडक्यात मुलाखत घेतोय. तर चला भेटूया आता त्याच्या घरी गेल्यावर. जय रामकृष्ण हरी मित्रांनो. तर चला तर मी आज चाललोय, माझ्यासोबत आहेत गोविंद महाराज घोरपडे. तर आज मी चाललोय अं, ख्यातनाम गायक गोरख महाराज सगभोर यांना भेटण्यासाठी. तर थोडक्यात आज त्यांची मुलाखत घेऊ आणि बघू त्यांनी जो मार्ग निवडलाय तो अतिशय सुंदर आहे. तर बघू त्यांनी मा- निवडलेला मार्ग कोणत्या कशा पद्धतीने ते या जीवन या मार्गाकडे किंवा या अध्यात्माकडे वळले, याची थोडक्यात माहिती घेण्यासाठी मी चाललोय. माझ्यासोबत आहेत हरिभक्त गोविंद महाराज घोरपडे. चला तर मग मित्रांनो, भेटू आता त्यांच्या घरी गेलो. ठीक आहे. तर मित्रांनो, मी आज आलो आहे हबप गो गोरख महाराज सगभोर हे महाराष्ट्रातील एक ख्यातनाम गायक आहेत. तर त्यांची ही गायनाची कला खूप सुंदर आहे. तर आता मी त्यांच्या घरापाशी आलो इथं, तर त्यांना आता भेटतो. बरं, त्यांचा संघर्षमय जीवन प्रवास कसं काय, कोणत्या पद्धतीने झाला, इतक्या लहान वयात त्यांनी आपले नाव अख्ख्या उभ्या महाराष्ट्राभर कसं पसरवलं, त्याबद्दल थोडे त्यांची विचारपूस करतो. चला तर मग जातो आता त्यांच्या भेट घेतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी महाराज.
जय जय
तर आज मी वाकी या गावाला हरिभक्त गोरख महाराज सगभोर हे महाराष्ट्रातील एक ख्यातनाम गायक आहेत, तर त्यांच्या घरी मी आज आलोय. तर मी त्यांच्या जीवनपट किंवा त्यांचा जीवन संघर्ष कोणत्या पद्धतीने झाला, इतक्या लहान वयात त्यांनी आपलं नाव उभ्या महाराष्ट्रभर कसं म्हणजे कमवलं, तर त्यांची थोडक्यात मी मुलाखत घेणार आहे. तर रामकृष्ण हरी माऊली.
जय रे.
तर माऊली, म्हणजे आपला प्रवास या अध्यात्माकडे कसा वळाला, म्हणजे कोणत्या पद्धतीने तुम्ही किती शाळा शाळेचा काय म्हणजे शाळा किती शाळा झाल्यानंतर तुम्ही इकडे याच्याकडे वळाले?
काय असतं, मी शाळा वगैरे माझं कॉलेज वगैरे संपूर्ण चालू आहे.
हो.
कॉलेज माझं लास्ट इयरला आहे.
सर्वप्रथम सर्व लोक मला बघतात. आज मला माहिती नाही माझा व्हिडिओ किती लाखो लोक बघतील, किती लोक बघतील. काय असतं, ज्याला गरिबीची जाणीव आहे मुळात पहिली गोष्ट, आणि ज्याला वाटतं आपण वाईट वळणात जाऊ नये.
बरं बरं हां हां हां
आज मला वाटलं नव्हतं की मी या क्षेत्रामध्ये असेल. मी एक क्षेत्र पण निवडलं नव्हतं की मी खरोखर या क्षेत्रामध्ये इकडे जाईल का वारकरी संप्रदायामध्ये.
हां
आज माझं घर, माझं घरी म्हणजे पहिल्यांदा कोणी असं नव्हतं की जेणेकरून वारकरी संप्रदायामध्ये असेल.
बरं
माझे एक आत्याभाऊ आहेत शेळके सर म्हणून, शेंडी कॉलेजला प्राध्यापक आहेत.
शक्ती सर. Okay okay.
आज त्यांच्यामुळं आमच्या गावातील काही थोर व्यक्ती माणसं आहेत, त्या माणसांमुळं आज मी ह्या मार्गाला लागलो. खरं तर मला वाटलं नव्हतं की मी त्या ठिकाणी कीर्तनकार बनेल, गायक बनेल. भगवान परमात्मा, मी काय एवढा मोठा गायक वादक नाही, तुम्ही मला जेवढी मोठी उपमा दिली ते, पण आज ह्या क्षणी मी ह्या क्षेत्रामध्ये मला त्या गोष्टीचा फार आनंद आहे खरं म्हणजे. आणि माझ्यामुळं माझ्या गावाचं प्लस माझ्या आईवडिलांचं आणि नवे नवे उद्या भविष्यामध्ये मी जर चांगली अजून प्रॅक्टिस केली, तयारी केली तर भविष्यात अजून तालुक्याचं पण नाव होऊ शकतं.
बोल बोल. म्हणजे पूर्ण आपल्या अकोले तालुक्यात नाही तर इगतपुरी, नाशिक सर्वच तालुक्यात तुमची अशी ओळख आहे गायक म्हणून. तर म्हणजे तुम्ही शिक्षण पण घेतात, तर आता म्हणजे कितीला आहे तुम्ही शिक्षण काय असं?
आता माझं टी वाय कंप्लीट चालू आहे,
बघा मित्रांनो, तर या हे गोरख भाऊ अतिशय म्हणजे तुमचं वय काय आहे आता?
बावीस तेवीस.
तर बावीस वय चाललंय. तर या लहान वयात त्यांनी तुमचा प्रवास म्हणजे कितीपासून तुम्ही इकडे वळाले?
खरं तर माझा जीवन प्रवास म्हणजे आमच्या घरची परिस्थिती फार वेगळी होती आणि परिस्थिती पुढे मी काही करू शकत नव्हतो, कारण बाकीच्या मुलांकडे मी बघायचो.
परिस्थिती बरं बरं
आज मला दोघं भाऊ आहेत, आमचं सगळं त्यावेळेची परिस्थिती म्हणजे माझ्या आईवडिलांनी मला अक्षरशः लोकांच्या शेतामध्ये जाऊन मला त्या ठिकाणी संस्थेमध्ये घातलं.
हां बरं
आणि खरं तर सांगावं, मी एक दिवस भजनाला गेलो होतो आणि भजनाला गेलो असताना मी ज्यावेळेस लहान होतो ना, म्हणजे फार लहान होतो, मला आवड कशी लागली माहीत नाही, पण आमचे ते शेळकेच भाऊ सांगतायत, मी ज्यावेळेस लहान होतो ते मला कड्यावरती न्यायचे.
हां बरं
आपल्याकडे जुना शब्द आहे कडेवरती, ते मला कडेवरती घेऊन जायचे.
बरं बरं हां हां.
आज काय भगवान परमात्म्याची माझ्यावर कृपा असेल, त्यांच्यामुळे आज मी या क्षेत्रामध्ये.
Incoming voice call from I Swapnil.
माऊली म्हणजे आता तुम्ही म्हणजे आता पुढचा प्रवास कसा करणार असा म्हणजे म्हणजे
पुढचा प्रवास काय नाही, भगवान परमात्म्याची चांगली देणगी आहे मला.
हां
आणि भविष्यामध्ये पुढे माझे काही प्लॅन आहेत. प्लॅन म्हणजे असे ना, माझा स्वार्थ साधण्यासाठी माझे प्लॅन आहेत. आज माझ्या गावामध्ये वादक आहे तयार, माझा सन्मित्र वैष्णव महाराज मुंडे आहे की नाही, माझा मित्र आहे, प्लस मी तो चांगला वाजवतो, मी गातो.
वैश हां
भविष्यामध्ये आम्ही जर प्लॅनिंग केलं तर आम्ही पुढे भविष्यामध्ये म्हणजे आमचा क्लासचा प हे आम्ही इकडे समाजामध्ये आपली पोरं आहेत, आज आम्ही बाहेर शिकतो, आमचं शिक्षण झाल्यानंतर आज उद्या आम्ही त्यांना पण शिकू शकतो.
बरं बरं हां तुम्ही एक शिकवा. बरं. मित्रांनो बघा, हे गोरख महाराज असे म्हणतात की त्यांच्या जे बरोबरचे जे मुलं आहेत सगळे कलाकार आहेत. तर जे जग अधोगतीला चाललंय ते जग वाचवण्याचे पिढी, एक चांगली पिढी घडवण्याचं काम तुमच्या हातून होईल असं मी पण अपेक्षा ठेवतो. म्हणजे तुम्ही ते करणारच, कारण चांगल्या मार्गाला जाणं खूप म्हणजे निर्णय घेणं खूप अवघड असतं आणि एकदा माणसाची जर जी दिशा असते ती जर हुकली तर माणूस कधीच जीवनात सक्सेस होत नाही. तर मा माऊलींनी अतिशय सुंदर दिशा किंवा सुंदर असा मार्ग निवडलाय अध्यात्माचा. त्यांचं नाव पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर गाजतंय. तर म्हणजे महाराज, तुम्ही आता म्हणजे तरुण पिढीला किंवा युवा पिढीला संदेश काय देऊ शकता तुम्ही आता?
तरुण पिढीला, युवा पिढीला आहे बघा, एका ठिकाणी दोह्यामध्ये कबीरजींनी सांगितले, दारू गांजा मत पिओ यारो, अक्कल गुंग हो जाते.
हां,
चांगले चांगले लोक जे आहेत, ही कला अशी आहे महाराज, म्हणजे मी लोकांकडूनच ऐकली ही कला अशी, कला माणसाला गगनावरती फार म्हणजे स खूप उच्च स्तराला नेऊन ठेवते, उच्च स्तराला नेऊन ठेवते.
उंच वर्चस्व नेऊ शकते. हां हां,
आणि कलाच अशी आहे ती माणसाला खाली आणून ठेवते.
बरोबर
आपण लोकांच्या मनामध्ये एक वेगळी पातळी निर्माण करायची आहे की नाही, कारण प्रत्येकाचे एक एक चाहते असतात.
बरोबर. हो,
आज मी गातो, माझे चाहते आहेत.
चाहते.
आज दुसरे माझ्या शेजारी ते वैष्णव महाराज वाजवतात, ते गातात, त्यांचे चाहते आहेत. प्रत्येकाला सगळेजण एक एक म्हणजे एकाच माणसाचे सगळे चाहते नसतात, आहे का नाही.
बरोबर. नसते.
आणि काय करायचं तरुण मुलांना माझं सांगणं आहे, कारण जग आता व्यसनाच्या आहारीत आले.
हां, बरोबर.
लोकांचं काय, लोकांनी देवाला नावं ठेवले, आपण तुम्ही आम्ही सामान्य माणसं आहेत, आहे का नाही.
नाही, बरोबर. हां हां,
त्यामुळं लोकांना, मुलांना माझं एकच सांगणं आहे, काय असतं, आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी फार कष्ट घेतले असतात. आज ते मी अनुभवलेत, मला असं वाटत नाही की दुसऱ्या मुलांनी अनुभवलेत की, कारण मी जे विचार करतो ती मुलं विचार करतायत की नाही मला माहिती नाही.
बरोबर.
आज मी लोकांची बोलणी खाली भरपूर खाली, म्हणजे जे रिअल आहे ते आहे.
हां, बरं. हां हां,
मी लोकांची बोलणी खाली, लोकांचे ताणे खाली, पण आज मी काय खूप मोठा गायक नाही, पण माझ्या माझ्या याच्यावरती आहे आणि भविष्यामध्ये मला पुढं व्हायचंय, करायचंय तयारी.
बरोबर. हां,
मुलांना माझं सांगणं आहे, व्यसन जे चाललंय व्यसनाच्या आहारी मुळात पहिली गोष्ट नकोय.
व्यसनाच्या आहारी जाऊ नका.
आणि जाता जाता मला फक्त एक लास्ट संदेश असं सांगायचा आहे का, माझे व्हिडिओ किती जण पाहतील मला माहिती नाही, पण ज्या आईवडिलांना वाटतं, मी माझ्या कीर्तनामधून हा वाक्य सांगत असतो, माझे गुरुवारी हरिभक्त परायण विजय महाराज चव्हाण बालेदुरे यांच्या मुखातून ऐकलेले वाक्य आहे.
हां हां, बरोबर
ज्या आईबापांना वाटतं का माझ्या मुलांनी मला लहानपणी आपल्या म्हातारपणामध्ये सांभाळावं, ज्या आईबापांना असं वाटतं म्हातारपणामध्ये मला त्या मुलांनी सांभाळावं, माझ्या पाठणीमध्ये काठे हाणू नये, <laughs> आज जे ब-, भरमिष्ट झाले म्हणजे तिकडे चालले, त्यांना असं वाटतं त्या मुलांना त्यांनी योग्य वेळी काय लावावे, संस्कार लावावे, संस्कार लावावे.
बरोबर. सांभाळा त्यांना. हां हां, बरोबर आहे. हां हां हां, स संस्कार केला. संस्कार लहानपणीच होतात, त्याच्यामुळे संस्कार लहानपणीच करणे मग.
आणि संस्कार हाच खरा दागिना आहे मुळात.
बरोबर.
आणि ज्या ज्या आईबापांनी आज मी माझी परिस्थिती बघतोय, माझ्याकडे काही नसताना अगदी शून्यातून जास्त नाही पण थोडं माझं नाव, माझ्या आईवडिलांचं नाव मी घेतलंय, कमवलंय, मिळवलंय.
कमाल. बरोबर.
आणि ते मिळवत असताना ते जरी नाव छोटं असलं तर त्यामधून मला किती दुःख झालं, किती यातना झाल्यात मी जगाला नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत.
त्यामुळे मुलांना मुलांना मला सांगणं आहे की आईवडिलांची जाणीव ठेवा आणि भविष्यामध्ये तुम्हीही तुमचं नाव कमवा. कारण काय सांगू का, आमचे दहावीला एक सर होते, ते सर सर सांगायचे, एक गोड उदाहरण आहे, लाईफ is most important.
बरं. हां,
आयुष्य खूप सुंदर आहे, हा खूप सुंदर आहे, जगता आलं पाहिजे.
आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त ते जगता आलं पाहिजे. बरोबर आहे.
खूप सुंदर आहे पण ते जगता आलं पाहिजे. ते आयुष्य कसं जगावं हे माणसाने शिकलं पाहिजे.
हो हो,
आज लोकांनी लोक आयुष्य काय आपलं एकच वर्षात आहे. पूर्वी लोक शंभर शंभर वर्ष जगायचे, आता माणसं जवळजवळ साठ सत्तर ऐंशीच्या वरती तर कोणी जात नाही.
जगायचे.
भगवान परमात्मा करो ते जावं पुढं आमचं आयुष्य लागं, पण कोणी जात नाही. काय असतं,
आवरलं.
काय नाही, बसलो.
काय असतं, लोकांना मला एकच सांगायचं की आयुष्य एकदाच आहे, त्यामुळं मनसोक्त आनंद घ्या, मनसोक्त आयुष्य जगा, पण चांगल्या नीतीनं जगा.
एकदाच. बरं
जेणेकरून काय करा, आपण पाच लोकांमध्ये बसल्यानंतर अजून दहा लोक आपल्यामध्ये आले पाहिजेत.
बरं, हे काय
आपण त्या दहा लोकांमध्ये गेल्यानंतर ते लोक उठून नाही गेले पाहिजेत.
बरं बरं, म्हणजे स्वतःचा. तर मित्रांनो, स्वतःचा माऊलीने सांगितल्याप्रमाणे आयुष्य एकदाच आहे, तर त्या आयुष्याचं सोनं करा किंवा प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. बरोबर माऊली?
हो.
तर स्वतः महत्त्वाचं म्हणजे स्वतःचा स्टेटस निर्माण करा. लो- लोकांच्या स्टेटस ठेवून काही फायदा नाही आहे. स्वतःची ओळख, स्वतःचा स्टेटस निर्माण करा, जेणेकरून लोकांनी आपले स्टेटस ठेवले पाहिजे. माऊलीने स्वतःचा स्टेटस असा बनवला आहे की आज प्र अनेक अनेक मुले, अनेक महाराज त्यांचा स्टेटस ठेवतात, त्यांचा स्टेटस म्हणजे मोबाईलला लावतात. तर धन्यवाद, आज माऊलीने माझ्यासाठी थोडासा वेळ दिला, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. तर रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
करो.